तर्फे स्वागत आहे.
कट शॉर्ट टाइम करण्याच्या दृष्टिकोनातून मी स्वागतपर भाषण पण करणार नाही, परंतु या ठिकाणी आपले कार्यक्रमाचे अध्यक्ष माननीय
खासदार माननीय श्रीनिवास पाटील साहेब यांचे या सभागृहात आगमन झालेले आहे आणि त्या निमित्ताने या कार्यक्रमासाठी आपले खास स्वागत. धन्यवाद सर.
माझा बा इथंच धरणीच्या बागेत होता. लाकडं फोडायचा, कायलीत पाणी घालायचा आणि ती लाकडं पेटवून 35 पोरांना आंघोळ घालायचा. त्यातला एक पोरगा PG Patil आणि दुसरा DH Jagtap. भाताचं पातेलं जर्मन सिल्वरचं असायचं, त्याच्यावरची पेज म्हणजे ब्रेकफास्ट. दुपारच्या भाकरी टाकायच्या होत्या. त्यातून वाढलेला एक माणूस मी. पोटापुरता पसार पाहिजे, नको पिकाया पोळी, देणाराचे हात हजारो दुबळी माझी पोळी. हवा ते पुरता पाऊस देवा, नको उन्हाची होळी, आणि चोची पुरता देई दाना माई माऊली काळी. मधू साहेब माझा जुना मित्र आहे. 85 84 काय दिवस. आणि तुमचा एक आहे आणखी वेडा कुंभार, तो माझ्यापेक्षा 2 महिने वडील आहे. आता स्वर्गीय ताईंच्या मांडीवरती पाणी पाजल्यानंतर दुसऱ्या सकाळी माझे गुरु यशवंतराव चव्हाण माझ्या खांद्यावर हात, चंदनवाडी पेटलेली चिता नाही, चिता पेटवायची होती, हातात कडबा होता, हात थरथरत होता. देवा शपथ सांगू का, ती चिता मी पेटवली. 1 जून 1983, 2 जून 1942ला मराठा पूर्ण लग्न. फलटणची मोऱ्याची मुलगी आणि यशवंत बळवंत चव्हाण, ज्याचा बाप प्लेगमध्ये मेला, राधाबाई गणपत ज्ञानदेव आणि इटाबाई पोट भरणा पोरांचं, एकाला फी नाही. दीड पायला दळण दळण एक पायला एकाला जमा केला. 1 नोव्हेंबर 1957ला दिव्याशिखाचा एक मुख्यमंत्री झाला. त्यानं पहिल्यांदा काय केलं असेल तर 1200 रुपयाच्या आतली सवलत ज्याला त्याला लिंग भेद जात विरहित नागनाथ कोतापल्ले, श्याम देशपांडे, भावे सुद्धा, कुलकर्णी सुद्धा यांना फीची सवलत मिळाली नाही, पोरं शिकली. आणि त्यामुळं रयतेच्या देठाला हात सुद्धा हात भाईच्या म्हणणाऱ्या कर्पूर अण्णांच्या हातात शेवटचा यशवंतरावांनी हात घेतला.
आणि म्हणून ते अध्यक्ष बघा, मग वसंतदादा आणि मग शरद पवार. माहिती म्हणून सांगतो, वय वर्ष 4, त्याला साहेब म्हणायचे. आम्ही खाली राहायचो बोराडे बिल्डिंगमध्ये. आत्माराम नारायण जाधव कारवळ ते वर राहायचे. मग साहेब पाटे पाटे यायचे, त्याला लोक साहेब म्हणायचे. मी म्हणतो, मग साहेब का म्हणतात? आमच्या घरी कारखान्याच्या नावाचे मामदार राहायचे मधून, तिची टोपी ती असायची बघा, खेळ ती साहेबी टोपी, ती धरायला एक जण असला. आणि माझ्या बरोबर एक डेव्हिड दावीद बापू चोपडे, डेव्हिड पण दावीद बापू चोपडे, ग्रेस शिवाजीराव जाधव, ती नाव. तुम्ही साहेबांना तुम्हाला साहेब का म्हणता, तुमची टोपी कुठं आहे? अरे ते मला म्हणजे सगळे मला साहेब म्हणतात. काय करता? तारा तोडतो, पोस्ट उठतो. आम्हाला कळायचं नाही, तारा तोडतो, पोस्ट उठतो. पाठे पाठे यायची, तवा बसलं नाही, तांब्यावर पाणी द्यायचं, चहाचं कप द्यायचा, जाताना सांडायचा. बडील नावाची त्याची बायको होती, ती म्हणे मुर्द्यानो पत्र्यावर नाचू नका, साहेब झोपले. ते साहेब कोण कळत नाही, फौजदार साहेब किंवा मामदार साहेब. मगाशी गोष्ट सांगितली, 26 नोव्हेंबर जानेवारी 1932, लिंबाच्या झेंड्यावरती पांडुरंग दरोडे झेंडा लावला. बवलेकर नावाचा साहेब होता डेप्युटी, त्याने ते बघितलं मॉर्निंग मधून, आणा धरून म्हटले, नेलं धरून, इटाबाईला बोलवा, माफी मागायला लावा. यशवंता काय केलं सांगतो म्हणजे आम्ही झेंडा लावला म्हणजे बघा म्हणून काय खून बिन नाही केला म्हणजे गुन्हा कबूल केला दोघांनी, 18 महिने शिक्षा. आणि देवास खरं जाऊ का साहेबांनी मला धन्यवाद, आम्ही सुटलो तिला आम्हाला एवढा मोठा आनंद नाही झाला. आमची कापडं होती ती धाग्यात घालून त्याला सील लावलं होतं. कशाच ते सील असेल बाबा पूर्वी, ते ते धागं तोडलं, पांडुरंगानं आम्हाला शर्ट बसला याचा लय आनंद झाला. काय म्हणता, तोच माणूस 14 ऑक्टोबर 56ला आदरणीय आंबेडकरांनी परिवर्तन, धम्म परिवर्तन केलं. त्या दीक्षाभूमीवरती मी राहिलोय, गेलोय, बघितलंय. हीच वेळ आहे, सवलती बंद करा तरी आपल्या मागे येतील. मी मुद्दाम बोलतोय आणि ज्या दिवशी बोलतोय त्या माणसानं म्हणलं, अरे हे सगळं येडं पण सोडून द्या, ही वेळ नाही. धर्मांतरांना अर्थांतर होत नाही, त्यांच्या सवलती अशाच राहिल्या पाहिजेत. आज आरक्षणावर मुद्दा आहे, 1902 साली आरक्षण दिलं तो शाहू महाराज.
7 नोव्हेंबर 1900 प्रतापसिंह हायस्कूल, भीमा रामजी आंबवडेकर सकपाळ. आंबवडेकर हे नाव त्यांचं आहे, आंबेडकर नाव एका ब्राह्मण शिक्षकच आहे. ते म्हणजे भीमा तुझं या आंबवडेकर लिहायला लय अवघड पडेल, माझं नाव घे आंबेडकर. खरं सांगतो या बघा तुम्ही माझ्याकडे पाठी आहे. त्या स्वर्गीय आंबेडकरांच्या बाबतीनं त्यांनी जे केली राज्यघटना, ती राज्यघटना टिकेल का नाही आता शाखा, मी राजकीय बोलत नाही, म्हणून त्यांच्या संवाद राहिलो. मॅट्रिकला करायला पाहिलं, डॉक्टर व्हायचं नाही, इंजिनियर व्हायचं नाही. SP कॉलेजला गेलो, BA झालो. आठवणी सांगायच्या म्हणून थोडक्यात सांगतो. मग MPSC ला पाहिला आलो, नोकरीला जायचं नाही, पगार 410 रुपये, त्यांचा 250, आमचा 410. माझा बाप मला 2000 रुपये पाठवायचा. बाळासाहेब देसाई घर राहायला रुबाबात शिवाय पाटलाचा पोरगा यंग 24 गाडी आली ना. साहेब म्हणजे निवास पेढे घेऊन गेलो. ते पेढ्याचा पुडा असायचा, बॉक्स नसायचं, त्याला कागद असायचा आणि कागदावरती दोरा असायचा. मी म्हणलं साहेब घ्या, खाणार नाही म्हणलं, कारण मी LLB झालो होतो फर्स्ट क्लासमध्ये. हा पेढा LLBचा असेल तर मला डायबिटीस आहे. काय काय आम्ही असं शर्ट बिर्टन 1965ला जिल्हा परिषद स्थापन झाली होती, 65ला आम्ही आलेलो, तेव्हा आमच्या डोसक्यात पहिल्यापासून होतं जे आता आहे. काय करा वेणू याला ओवाळलं चांदीचं निरंजन, त्या दोनच ते आणि मोवाळ नाम लावला बस झाले म्हणजे. माझा चेहरा म्हणले तू पेढा खातो म्हणले, हा पेढा डेप्युटी कलेक्टरचा आहे का? म्हणजे साहेब काय करा गोळी घेऊन म्हणले. मी खरं जातो 2-3 मिनिटं घेणार जास्त नाही. तुला तानाजीची गोष्ट माहिती आहे? म्हणजे माहिती आहे. घोरपडवर टाकली ती खाली आली. ए म्हणली तुला परत खाली खांड खाली ती वर गेली. 15-16 मावळे चढून गेले, 2 मावळ्यांवरून उड्या टाकल्या. निवास त्यांनी दरवाजाचा आडना काढला. आता यातला आडना काय लोकांना कळलं का नाही माहिती नाही, पण मला कळलं. आमच्या वाड्याला आमच्या म्हणजे साहेब माझ्या वाड्याला आडना आहे, बामणाचा वाडा आहे माझा. आडना आडना काढल्यावरती दरवाजा उघडणं सोपं असतं. बाहेर दगड लावला की बिजाड्यावर तुटतात. प्रतिष्ठेच्या जागेवरती जिथं शासन आहे तिथं बहुजन सभेला म्हणून जाऊन बसावं, म्हणजे ते कड्या तुटतात, आडना तुटतात. गेलो बसलो.
लई मोठीची मुलगी सांगू लागली, तिची गाडी इम्पाला 450 रुपये पेट्रोल एका वेळा, मला 402 रुपये नग म्हणलं. मुद्दाम सांगतोय, त्यांच्या परंपरेत वाढलेलं मी. अण्णा मी मॅट्रिकला पाहिल्यावर आले, सरपंच जाऊ म्हणले. चव्हाण साहेबांचा निवास पुण्याला जायचं. धनंजय गाडगीळांना ताब्यात दिलं, MA enter economics. बाळासाहेबांच्या घरात मुद्दा माझं पण मोठं पण सांगत नाही, आपल्यातला एखाद्या मुलाला हात कसा द्यावा आणि देता देता गंमत काय माहिती का, फडावर कुस्ती होते, पण देवाशी जवळ कुस्ती केल्या पोराला उचलून गेला पण नसलं ना, आईला झटमार कुस्ती केली. मी जरा वाड्या भाषेत बोलतोय, ते पोरगे आलं एक आहे असं करतो आणि ते गडी असतो ते पातळ असतो, नुसतं असं करतो, उचलून घ्यायची काय. ते स्वर्गीय यशवंतराव त्यांचा जन्मदिवस. आणि माझा एक मैत्र आहे, तेवढीच गोष्ट सांगतो थांबतो. वसंत नाईक मुख्यमंत्री, ज्यांचं वर्णन केले गदिमा हे त्याला आमदार. ठाण्याची निवडणूक मधू 4-5 मतं कमी पडत होती. निवृत्ती पाटील पी सावळा डोळ्यात उभ्या का जा मुली जा, दिल्या घरी सुखेरा, दारात उभी राहिली खिलारी सोडी, बघ तीर धाकले बसलेलं खोडा गाडी, तो निवृत्ती पाटील. याला म्हणले काहीतरी मत कमी, शरद तू करशील. शरदराव गेले, निम्मे मिळून 4-2 जमा केले, निवडून आले, परत आले. <laughs> खाल्ल्या पायरीवर गदिमा, वरल्या पायरीवर वसंतराव नाही, त्याच्या खाली शेजारी शरदराव. शरद एका लई गंमत केली म्हणून येड्याच्या पाटलाला ठाण्याचा अध्यक्ष केलं. त्यांच्या गावात पण येडं आहे आणि ठाण्याला मेंटल हॉस्पिटल आहे. साहित्य संस्कृती यामध्ये ही भिजलेली माणसं आहेत. कृष्णा काठी वाकेल्या चिरंतन समाधीतला माझा परमेश्वर आज सगळे डोकं टेकलं आणि डोळ्यात ठेम आला आणि तो ठेम कधी ओठानं पुसायचा असतो, ओठानं पुसायचा असतो. तो असं पैरणं पडला आणि पुसला की बाहून पुसायचा असतो. गार वारं लागला की थंडगार सुटलं वारं, तुझं कबूतर सरळ बसलं माझ्या कौलावर आणि काळीज माझं उडून गेलं तुझ्या डबलावर. ही गाणी ते तर आपले शंकरराव माझे पाहुणे. एकच देठ तयावर फुलली दोन फुले, हिंदू आणि मुसलमानही भारत फुले. ते कुठे गेले? रामशेठाला आहेत. खऱ्या अर्थाने मी म्हणायच पाहतो, सगळे राम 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 लल्ला किंवा राम भल्ला.
कधी बी नुसतं खिशात आहे. मी दादांना बघितलं, यशवंतराव साहेबांना बघितलं, हे तर कोपरीत असायचं, हे कोपरीत नाही, पशात आहे. पुढे भांडार धनाचं आम्हाला, आम्ही ते आम्हाला भार आहे.